बोला हर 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 महर्षी वाल्मिक ऋषींचा, वीरांगना झलकारी बाईंचा, नरवीर तानाजी मालुसरेंचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, वीर राघोजी भांगरेंचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. हर हर. समस्त महाराष्ट्रातील आदिवासी टोकरे ढोर मल्हार महादेव कोळी जमातीचा. आपल्या जमातीचे दैवत महर्षी वाल्मिक ऋषी, वीर राघोजी भांगरे, वीरांगना झलकारीबाई कोळी, नरवीर तानाजी मालुसरे, व्यासपीठावरील सर्व मान्यवर आणि पिंपरी चिंचवड आदिवासी कोळी समाज संघाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष तसेच सर्व सदस्य गण यांनी जो आजचा हा प्रचंड सुंदर असा अतिशय सुंदर असा कार्यक्रम जो आयोजित केलेला आहे वधूवर मेळावा, सर्वात प्रथम त्यांचे सर्व टीमचे आणि सर्व संघाचे मी अभिनंदन करते की अतिशय छान व्यवस्था त्यांनी या कार्यक्रमातून समाजासाठी केलेली आहे. आणि या निमित्ताने वधूवर मेळावा म्हणजे समाज या निमित्ताने एकजूट होत असतो आणि त्यातून आता आपण आधी स्वयंवर व्हायचे, सीतेचं देखील स्वयंवर झालेलं होतं आणि स्वयंवराची पद्धत होती आधी. आता काळ बदलला, वेळ बदलला, अनेकांना वेळ राहत नाही, कारण काही जणांकडे पैसा राहत नसतो, वेळ राहत नसतो. त्यावेळेस वधूवर मेळावे ही काळाची गरज आहे. आपला समाज आदिवासी आहे, आपण अनेक ठिकाणी मागासलेले आहोत. आज पुण्यासारख्या शहरात किंवा मुंबईसारख्या शहरात किंवा मोठमोठे जी ही शहरं आहेत त्यास तुम्हाला एवढी दाहकता जाणवत नाही की समाजाला खूप त्रासातून सामोरं जावं लागतंय. तुम्हाला देखील शिक्षण घेताना या दाहकतेला सामोरं जावं लागतंय की प्रमाणपत्र मिळत नाही, वैधता प्रमाणपत्र मिळत नाही. आणि त्याच याच अनुषंगाने आपले मुलं मुली अनंत अभ्यास अडी अडीअडचणींचा साम सामोरं जाऊन आपले मुलं मुली अभ्यास करतात आणि प्रयत्नांती त्यांना खूप प्रयत्नांती खूप कष्ट करून मोठ्या मोठ्या पदावर ते कार्यरत आहेत किंवा शिकत आहेत. आज देखील त्या दोन विद्यार्थ्यांचं सत्कार करण्याचा मला मान मिळाला आणि त्या विद्यार्थिनींचं देखील कौतुक वाटतं की एका वेळेस एम पी एस सीच्या एवढ्या कठीण परीक्षा त्यांनी पास केल्या. तसेच एक मुलगी आमची डॉक्टर झालेली मुलगी, ती देखील नलिनी निलिमा महाले तिचं देखील कौतुक करावं असं वाटतं. असे अनेक विद्यार्थी विद्यार्थिनी इथं बसलेले आहेत आणि आज युवा दिन देखील आहे. राष्ट्रमाता जिजाऊ तसेच स्वामी विवेकानंद ज्यांनी युवकांना प्रेरणा दिली आणि जिजामातेने घडवलं, त्यांची देखील जयंतीच्या निमित्ताने आज आपल्या जमातीच्या अनेक विद्यार्थी विद्यार्थिनींचं इथं कौतुक सोहळा पुरस्कार वितरण देखील पार पडलं. त्या पद्धतीने समाज सेवकांचा देखील इथं सत्कार झाला. आणि ज्या वेळेस समाजसेवक इथं अनेक इथं उपस्थित आहेत, समाजसेवा करताना अनेकांना आम्हाला अनंत अडचणींचं सामोरं जावं लागतं आणि अनंत अडचणींना सामोरं जात असताना आमची ही समाजसेवा पुढे असते. त्यात समाजसेवेचाच एक भाग म्हणजे हे वधूवर मेळावे, त्यात सगळ्यांना निमंत्रण टाकणं, कार्यक्रमाचं आयोजन करणं आणि बोलवणं हे देखील महत्त्वाचं आहे. परंतु या वधूवर मेळाव्याच्या वतीने निमित्ताने मी हे एक महत्त्वाचं सांगू शकते इच्छिते की जरी काळ बदलला, आज माझे मला देखील तुमच्या एवढेच मुलं आहेत, मी देखील एक मुलांची आई आहे, परंतु मी ज्यावेळेस हे समाजातलं बदलतं चित्र बघते त्यावेळेस मला चिंता वाटायला लागली समाजाची. आपण आदिवासी टोकरे ढोर मल्हार महादेव कोळी आहोत. आपली संस्कृती जतन करणं हे आपलं प्रत्येकाचं कर्तव्य आहे आणि आधुनिक पाश्चात्य याच्या संस्कृतीच्या नादी लागून आपली संस्कृती हिरावत चाललेली आहे. अनेक ठिकाणी लाखोंचे लग्न होत आहेत आपल्या समाजामध्ये, हे अतिशय घातक आहे समाजाच्या संस्कृतीला. आणि लाखोंचे लग्न, परत प्री वेडिंग शूट, अनेक चांगल्या चांगल्या समाजांनी प्री वेडिंग शूटला बंदी घातलेली आहे. अक्षरशः पैसा वाया घालवण्याची ही जी संस्कृती आहे, दोन चार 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 पाच पाच लाख रुपये प्री वेडिंग शूटवर खर्च होतात. त्याच पद्धतीने पाश्चात्य अनुकरण करून वीस वीस तीस तीस चाळीस चाळीस पन्नास पन्नास लाखाचे लग्न होतात. थोडा तरी विचार करावा, कारण की आपण आपली परिस्थिती असेल तर मुला मुलींच्या नावावर थोडं बँकेमध्ये तुम्ही तो पैसा एफ डी करा, पण एवढा पैसा नासधूस आहे अक्षरशः त्या पैशांची. गोरगरीब जे खेड्यामध्ये, मी खेड्यामध्ये ग्रामीण भागामध्ये काम करते, खेडोपाडी हिंडते आणि आता तीन महिने मी महाराष्ट्र दौरा केला विधानसभा निवडणुकीच्या आधी, आणि आता धुळे ते नागपूर मी पायी चालत गेली समाजाला न्याय मिळण्यासाठी. ते त्याच वेळेस ज्या वेळेस मी महाराष्ट्र पालथा घातला त्यावेळेस गावागावांची परिस्थिती अतिशय विदीर्ण आहे. पोरांना प्रमाणपत्र तर नाही, शिक्षण घेता येत नाही. काही मुलं कंपनीत काम करतात, कोणी ट्रॅक्टरवर मजुरी काम, कोणी छोटे मोठे काम करून व्यवसाय करतात. त्या व्यवसाय करणाऱ्या मुलांना जेमतेम एक लाखामध्ये ते लग्न लावतात बिचारे. ते एक लाखाचं कर्ज फेडायला सुद्धा त्यांना दोन दोन वर्ष एक एक वर्षाचा कालावधी लागतो. म्हणून बांधवांनो, कुठेतरी आपण विचार करा आणि लग्नांमध्ये होणारा अनाठाई खर्च ब- कमी करा ही विनंती आहे. आणि दुसरं सगळ्यात महत्त्वाचं, व्यासपीठावरील मान्यवर आणि इथं आलेल्या सर्व समाज बांधवांना, गेल्या अनेक वर्षापासून आपण लढतोय जात प्रमाणपत्र, वैधता प्रमाणपत्रासाठी. मी देखील खूप नऊ वर्षापासून लढते, परंतु आता शेवटचं एक उन्हाळी अधिवेशनामध्ये कुऱ्हाड मोर्चाचं आयोजन आपल्या सर्वांच्या वतीने आझाद मैदान मुंबईवर करायचंय. तर या आझाद मैदानावरील कुऱ्हाड मोर्चासाठी गावागावातून अनेक गाड्यांची व्यवस्था करण्यात येणार आहे, कारण समाज आपला गरीब आहे. तर या कुऱ्हाड मोर्चासाठी प्रत्येक जिल्ह्या जिल्ह्यातून कार्यकारिणी व्यासपीठावरील मान्यवर तसेच इतर सर्व बांधवांनी आपल्या जिल्ह्यात प्रचार करायचा आहे आणि प्रत्येकाने कुऱ्हाड मोर्चा.